Vaishnavi Hagawaneच्या लग्नामध्ये 1,50,000 रुखवत दिल्याची माहिती वैष्णवीच्या वडिलांनी Anjani Damania यांना दिली आहे. शशांक हगवणेची मामी अर्थात jalinder supekaraंच्या बायकोनेच हे रुखवत बनवल्याचं कसपट यांनी म्हटलं. वैष्णवीची सासू लता आणि नणंद karishma hagavaneने तुम्ही रुखवत बनवू नका, आमच्या पाहुण्या सुपेकरांकडनं रुखवत बनवून घ्या असं सांगितलं होतं आणि त्यांच्या सांगण्यावरूनच सुपेकरांच्या बायकोला रुखवताची ऑर्डर देण्यात आल्याचं म्हटलंय. दरम्यान या रुखवताचे 1 लाख रुपये चेकद्वारे आणि 50,000 रोख रक्कम दिल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं. वैष्णवीच्या आईच्या अकाउंटवरून पेमेंट केल्याचंही कसपटेंनी म्हटलंय.
ताई आमच्याकडे रुखवताच्या वेळेस 1 लाख रुपये चेकनी आणि 50,000 कॅशनी या पूनम सुपेकरांच्या नावावर घेतले होते. तर मी म्हटलं त्याचे काही डिटेल्स असतील तर मला पाठवा, म्हणून त्यांनी मी मागितलं, म्हणून त्यांनी मला आता ते चेकचे डिटेल्स पाठवले आणि खरंच बघून शॉक बसला की पूनम jalinder supekar यांच्या नावाने ते 1 लाख रुपये डेबिट सुद्धा झाले होते 20 एप्रिल 2023ला. याच्यावरनं दिसतंय की हगवणे कुटुंबाचं आणि सुपेकर कुटुंबाचं किती सख्य होतं.